बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara.
हैदराबाद गॅझेटप्रमाणे banjara समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या केम्ब्रिज चौकात banjara समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
हैदराबाद गॅजेटनुसार मराठवाडामा जत्रा विजेटन छ, ST प्रवर्ग करणू, जेणेकरून आपण पिढी चलेगी पण युवा पिढी करता अनेक समस्या मोकळी जाय. एर करता से गोर भाई आणि कोई संघटना रो काही समाज करता एकत्र आणू आणि ये आरक्षण करता लढू, हीच मार नम्र. कती गोर भुके पण मळ, पण ही आरक्षण केक बेरोजगार विद्यार्थी छ, केक कोई सवलत मिळेनी आणि पटल्या लगेच 3 जण उपोषण कोण भेटे तर लगेच GR दे नाखे.
आज आम्ही तरुण रास्ता रोको आंदोलन या chatrapati sambhajinagar मराठवाड्याच्या राजधानीतून करतोय. या सरकारला आता थोडी तरी लाज वाटली पाहिजे. जो समाज खरोखर त्या समाजाच्या मुख्य प्रवाहातून वंचित आहे, त्या समाजाला तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू करून ST प्रवर्गामध्ये समावेश केला पाहिजे. जर सरकारने आमची ही मागणी मान्य केली नाही, आम्ही मागतो की कायद्याच्या चौकटीत आहेत, कारण की कोर्टाने सुद्धा असं त्या ठिकाणी जजमेंट दिलेलं आहे की ज्या समाजाच्या मुख्य प्रवाहातून तो वंचित आहे, SC असेल, ST असेल, त्यांचं त्या ठिकाणी मागासलेपण तपासण्याची गरज नाही, त्यांना सरसकट त्या ठिकाणी शासनाने शेड्यूल ट्राईबमध्ये आमचा समावेश केला पाहिजे. जर हैदराबाद गॅजेट शासनाने banjara समाजाला लागू केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये शासनाला मोठ्या उद्रेकाला सामोरं जावे लागेल, असा इशारा आम्ही आज देतोय.
एक banjara.
APN news, सत्य आणि सकारात्मक.